आज मी पडवळची भाजी तयार करणार आहे अगदी वाफेवर. आणि आता पडवळचं सीझन चालू आहे, तर मग मी पडवळची पट अशी झटपट होणारी सुकी भाजी तयार करणार आहे कमी साहित्य वापरून. ही खूप छान होते चवीला. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी पडवळची भाजी तयार करणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने जरी करणार असले तरीसुद्धा ती खूप चविष्ट होते आणि वाफेवर तयार करणार आहे, खूप चवीला अप्रतिम लागते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक पडवळ घेतलेला आहे. पडवळ एकदम मोठा असतो म्हणून हे असे तुकडे केलेले आहेत पडवळचे. आता पडवळ आहे ते पहिल्यांदा मी कापून घेते. आता इथून मी पडवळ कट करून घेणार आहे. मधून असं कापून घ्यायचं आणि बी असते ती काढून घ्यायची आहे. ह्या अशा बिया असतात त्या काढून घ्यायच्या. पडवळ आहे ते साफ करून घेतलेलं आहे, बिया आहेत त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता मी कट करून घेते. एकदम असे हे दोन घेतलेले आहेत आणि असे ठेवून द्यायचे आणि असे एकदम पातळ कापून घ्यायचं आहे सुरीने. एकदम पातळ कापायचं म्हणजे भाजी आहे ती पटकन तयार होते. अशी सगळी भाजी आहे पडवळची, ती कापून घेते. आता ही पडवळची भाजी आहे ती बारीक कापून झालेली आहे. तर आता मी बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. इथे एक वाटी ओलं खोबरं बारीक खिसून घेतलेलं आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मिरची जेवढं भाजी आहे त्या प्रमाणानुसार मिरची घेतलेली आहे, थोडंसं आलं आणि लसण खलबत्त्यामध्ये बारीक केलेलं आहे. आता ही भाजी आहे ती जरा अशी चुरून घ्यायची आहे. मी अगोदर कापण्याच्या अगोदर ही पडवळ धुतलेली म्हणून कापाय धुवायची गरज नाही. आता भाजी कापून झालेली आहे. तर ही भाजी आहे ती अशी नुसती चुरून घेणार आहे, म्हणजे पटकन तयार होते. आणि कोवळे पडवळ असतील तरी पण ती अगदी लगेचच होते भाजी. ही थोडीशी अशी चुरून घ्यायची आहे. तर इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे चिमूटभर, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा राई. जिरं राई तडतडून द्यायची आहे. त्याच्यामध्ये कांदा घालून घेते. आलं आणि लसण, कांदा आलं लसण हे परतून घ्यायचं आहे. कांदा आणि लसण फक्त मऊसर करायचं आहे. त्याच्यामध्ये मिरची घालून घेणार आहे आणि थोडीशी हळद.
कांदा आहे तो मऊसर झालेला आहे, फक्त मऊसर करून घेतलेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर करून घ्यायचा नाही कांद्याचा. आणि भाजी आहे ती फक्त चुरून घेतलेली आहे, धुतलेली वगैरे नाही. अगोदरच मी पडवळ धुवून घेतलेले आहे, त्याच्यामुळे एकदा भाजी चुरून घेतली की धुवायची नाही. आणि आता गॅसचा फ्लेम स्लो करून स्लो फ्लेमवर तयार करून घेणार आहे भाजी. आणि भाजीमध्ये एवढंसं काही साहित्य घालणार नाही, अगदी साध्या पद्धतीनेच तयार करणार आहे, तरी खूप चविष्ट होते ही भाजी. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, पण मिठाचं प्रमाण मी कमी घेतलेलं आहे, कारण का भाजी आता तयार झाल्यानंतर ती कमी होते, म्हणून अगोदरच मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. आणि मीठ घातल्यामुळे जरा पाणी सुटतं, ओलसरपणा येतो भाजीमध्ये, म्हणून सुरुवातीलाच मीठ घालून घ्यायचं आहे. तर मी झाकण ठेवणार आहे आणि झाकणावर पाणी ठेवायचं. भाजीला वाफेचं पाणी सुटेल. आता हे थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे. भाजी आहे ती मी चेक करून बघते. भाजीमध्ये वाफेचं पाणी झालेलं आहे. पाणी मी भाजीमध्ये अजिबात घातलेलं नाही, तरी भाजी अशी ओलसर झालेली आहे. वाफेवरच ही भाजी आहे पडवळची, ती तयार करणार आहे आणि स्लो फ्लेमवरच तयार करायची. आणि कोवळी पडवळ असतील तर पटकन तयार होते, शिजते. आता पुन्हा झाकण ठेवून देणार आहे आणि भाजी तयार झाल्यानंतर मग खोबरं घालून घेणार आहे ह्याच्यामध्ये. भाजीमध्ये वाफेचं पाणी भरपूर झालेलं आहे आणि भाजी आहे ती तयार झालेली आहे. थोडीशी तयार व्हायची आहे अजून, पण मी आता ह्याच्यामध्ये ह्या भाजीमध्ये खोबरं घालून घेणार आहे. तर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, पण जेव्हा आपण खोबरं घालतो भाजीमध्ये ते एकदम बारीक खिसून घ्यायचं आहे. थोडंसं असं जाडसर जरी खोबरं असेल तरी मग ते व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स होत नाही. तर इथे अर्धी वाटी मी खोबरं घालून घेणार आहे. तर भाजीमध्ये खोबरं घातलेलं आहे. आता मी झाकण ठेवून देणार आहे, फक्त झाकणावर पाणी ठेवणार नाही, कारण का भाजी तयार झालेली आहे आणि भाजीमध्ये वाफेचं पाणी आहेच, म्हणून फक्त झाकण ठेवून द्यायचं आहे.
पडवळची भाजी आहे ती तयार झालेली आहे. खूप चविष्ट लागते ही भाजी आणि तयार व्हायला अगदी एवढासा वेळ लागत नाही, अगदी पटकन तयार होते. अशी छान झालेली आहे वाफेवरची पडवळची भाजी. तर मी गॅस बंद करून घेते. पौष्टिक अशी एकदम छान आणि झटपट अशी पडवळची भाजी तयार झालेली आहे. चवीला खूप छान लागते ही भाजी. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.